नमस्कार मित्रांनो, तुम्हाला स्पेशल 26 चित्रपट आठवतोय? तशीच पण खरीखुरी घटना घडली आहे आपल्या महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यात. ही गोष्ट आहे ऑगस्ट 2022ची. जालन्यातील मोठे स्टील व्यापारी आणि रिअल इस्टेट टायकून जे कोट्यवधींची उलाढाल करायचे, पण टॅक्स मात्र चुकवायचे. इन्कम टॅक्स विभागाला याची खबर लागली, पण थेट धाड टाकणं सोपं नव्हतं. जालना म्हणजे व्यापाऱ्यांचा गड आणि बातमी लीक होण्याची भीती. मग अधिकाऱ्यांनी लढवली एक अफलातून शकल. एके दिवशी जालन्यात 120हून अधिक गाड्यांचा ताफा शिरला. गाड्या सजवल्या होत्या, त्यावर स्टिकर्स होते, राहुल वेड्स अंजली आणि दुल्हन हम ले जाएंगे. लोकांना वाटलं की कुठल्या तरी बड्या घराचं लग्न आहे, वऱ्हाड आलंय. पण ते वऱ्हाड लग्नाच्या हॉलमध्ये नाही, तर कंपन्यांच्या मालकांच्या घरी व ऑफिसवर धडकले. यामध्ये 260 वऱ्हाडी अधिकाऱ्यांनी तब्बल 8 दिवस तपास केला आणि काय सापडलं? बेडाखाली, कपाटात, फार्म हाऊसवर लपवलेले 390 कोटींचे 58 कोटी रुपयाची रक्कम. नोटा मोजायला अधिकाऱ्यांना 13 तास लागले. 32 किलो सोनं, हिरे, मोती आणि दागिन्यांची किंमतच 14 कोटी होती. 300 कोटींची बेनाम संपत्ती, जमिनीचे कागद आणि इतर गुप्त गुंतवणुकीचे पुरावे. व्यापाऱ्यांनी झालेला नफा तोटा दाखवून हा पैसा बाजूला केला होता, पण वऱ्हाडी बनून आलेल्या इन्कम टॅक्सवाल्यांनी हाच डाव उधळून लावला.